मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये म्हणजेच 19 फेब्रुवारीच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, आजी काव्यासोबत बोलत असते. तूच आहेस जी नंदिनीची जागा घेऊ शकतेस, तूच आहेस जी आपल्या घराण्याची अब्रू वाचवू शकतेस असं म्हणते. तर तेव्हा काव्या, आजी तू हे काय बोलत आहेस, कुठल्या जमान्यात जगत आहेस, घराण्याची अब्रू, परंपरा हे सगळं सिनेमात असतं, खऱ्या आयुष्यामध्ये नसतं. अगं आजी, IAS व्हायचं आहे मला, किती मेहनतीने करत आहे मी हे, अजून खूप अभ्यास करायचा आहे, परीक्षासुद्धा द्यायची आहे, सगळं काही करायचं आहे. ताईची गोष्ट वेगळी होती, तिने हे लग्न हे आयुष्य स्वतःसाठी स्वतःने निवडलेलं होतं असं सांगते. तर तेव्हा शारदासुद्धा रडू लागते आणि दरवेळी आपल्याला हवं ते निवडता येत नसतं, त्यालाच तर आयुष्य म्हणतात ना, कर ना लग्न असं म्हणते. त्यावर काव्या रागाने मी लग्न करणार नाही, विषय संपला असं म्हणते. त्यावर आजी, अगं काव्या, बाहेर गाव पेटलेलं आहे, तुझ्या आईबाबांची अब्रू पणाला लागलेली आहे, तू बघितलं आहेस ना बाहेर त्या पार्थच्या आईच्या डोक्यावरती कसा ग्लास फेकून मारला ते गावकऱ्यांनी आणि सगळे जाळपोळ करायची भाषा करत आहेत, हे सगळं काही थांबेल फक्त तू हो म्हणालीस तर असं म्हणते. तर तेव्हा काव्या, पण माझ्या एका होकारामुळे माझं आयुष्य 360 डिग्री बदलल, त्याचं काय, माझा विचार का करत नाही इथं कोणी असं म्हणून हात जोडते. आणि प्लीज तुम्ही मला याच्यामध्ये अडकू नका, कोणीसुद्धा नका माझ्याशी कोणी बोलायला येऊ नका, मला समजावून सांगायला येऊ, मी हे लग्न करणार नाही, ही काळ्या दगडावरची रेख आहे बास असं म्हणते. तर तेव्हा दौलत मामा तिथं येतो. तर तेव्हा काव्या त्याच्याजवळ जाते आणि मामा तू इथं आलास ना ते बरं झालं, बघ ना हे सगळे काय बोलत आहेत, वेड लागल्यासारखं बोलत आहेत, तू सांग ना त्यांना काहीतरी असं म्हणते. तर तेव्हा दौलत मामा, मला माहिती आहे, तू चल माझ्यासोबत असं म्हणून तिला बाहेर घेऊन जाऊ लागतो. तर तेव्हा काव्यासुद्धा त्याच्यासोबत जाऊ लागते आणि बरं झालं तू माझं ऐकलंस मामा असं म्हणत असते. तर इकडे बाहेर आल्यानंतर दौलत मामासुद्धा काव्याला तू या लग्नाला तयार हो असं सांगतो. तर तेव्हा काव्यासहित सगळ्यांना धक्काच बसतो. तर तेव्हा काव्या, अरे मामा मला वाटलं होतं तू माझ्या बाजूने बोलशील, सपोर्ट करशील, तू तर यांच्यासारखाच निघालास ना असं म्हणते. तर तेव्हा दौलत मामा, मला कळत आहे तुझ्यावरती जो प्रसंग आला आहे ना तो कोणावरती सुद्धा येऊ नये, पण मग माझ्या मिनूवरती जो प्रसंग आला आहे ना त्याचं काय करायचं, नंदिनीचं हे लग्न होत नाही म्हणून मिनूचं लग्न मोडायला आलेलं आहे, त्याचं काय करायचं, धनंजयराव आणि मी बाप म्हणून एकाच जागी उभे आहोत असं म्हणून हात जोडतो आणि काव्या या लग्नाला तयार हो असं सांगतो.
तर तेव्हा भोसले सरकारसुद्धा काव्याला समजावून सांगू लागतात, हे लग्न मोडावं अशी माझीसुद्धा इच्छा नाही, पण गावाची सिस्टीम तुमच्या शहरातल्या लोकांच्या सारखी नसते. तुम्ही शहरातली माणसं मातीचं बोट जरी लागलं ना तरीसुद्धा खिशातला रुमाल काढून पुसून घेता आणि आम्ही तीच माती कपाळाला टिळा म्हणून लावतो. तसंच या गावामधल्या रूढी परंपरा आहेत, या रूढी परंपरा पाळताना तुम्हाला त्रास होतो ना, त्या नाही पाळल्या ना तर आम्हाला त्रास होईल आणि हे मी एकटाच नाही तर अख्खा गाव मानतो आणि त्याच रूढी परंपरा मोडणाऱ्याला शिक्षासुद्धा गावच देतो. बघत आहेस ना या गावकऱ्यांच्याकडे दगडकाट्या बंदुकी घेऊन उभे आहेत ते. इकडून सुखरूप बाहेर पडायचं असेल ना तर दोनच पर्याय आहेत, एक तर गोळी खा आणि चार लोकांच्या खांद्यावरून जा, नाहीतर लग्नाला हो म्हण आणि मस्त वाजत गाजत मिरवणुकीमधून जा. आता तूच ठरव तुझ्या वडिलांची आणि नातेवाईकांची पाठवणी कशी व्हायला पाहिजे आहे ते असं सांगतो. तर तेव्हा ते ऐकल्यानंतर सगळ्यांना धक्काच बसतो. तर काव्या रागाने तुम्ही माझ्यावरती प्रेशर टाकत आहे असं म्हणते. तर तेव्हा भोसले सरकार जोराने ओरडतात आणि अजून तू प्रेशर बघितलेलंच नाहीस, प्रेशर काय असतं ना ते यांना विचार. आज लग्नाला नाही म्हणत आहे तुम्ही, इकडून तुम्ही निघून सुद्धा जाल, त्यानंतर गावामध्ये जे काही होईल ना त्यासाठी आयुष्यभर स्वतःलाच कोस देत राहाल असं बोलतात. तर तेव्हा आजी पुढे येते आणि मी सांगते ना काय होणार आहे ते, या मिनूचं लग्न मोडेल, दौलत आणि आमच्या घरावरती हे गाव बहिष्कार टाकेल, ही तुझी मामी पाणी भरायला सुद्धा बाहेर जाऊ शकणार नाही, या दुःखाने दौलत गळफास लावून घेईल आणि या धक्क्याने मी सुद्धा हे जग सोडून जाईल असं म्हणून डोक्याला हातच लावते. तर तेव्हा काव्या आजी असं बोलू नकोस ना तू आणि मरणाची भाषा का करत आहेस असं म्हणते. तर तेव्हा धनंजय काव्या बेटा तू लग्नाला समजा नाही म्हणालीस ना तर माझ्याकडे सुद्धा मरणाशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही असं सांगतो. तर तेव्हा काव्या धनंजयजवळ जाते आणि बाबा नका ना असं काही बोलू, काय बोलत आहे तुम्ही असं म्हणते. आणि शारदाजवळ जाऊन आई हा सगळा वेडेपणा आहे ना असं म्हणते. तर तेव्हा शारदा शहाणपणा आणि वेडेपणा या सगळ्याच्या पलीकडे गेलेल्या आहेत गोष्टी, तू होकार दिलास ना तर हे प्रकरण आटोक्यामध्ये येईल. मला माहिती आहे लहानपणापासून नंदिनीवरती माझा विशेष जीव होता आणि बाबांचा तुझ्यावरती होता. ते नेहमी म्हणायचे काव्या माझा अभिमान आहे, काव्या माझं नाव कधी धुळीला मिळू देणार नाही. मग एक ऐक ना माझं, माझ्यासाठी नाही बाबांसाठी हो म्हण ना, बघ त्यांची अवस्था काय झाली आहे ते असं म्हणते. तर तेव्हा काव्या ते सगळं काही कळत आहे मला, पण तुमच्या या गावच्या परंपरा रूढींच्यासाठी माझा बळी का देत आहे तुम्ही? प्लीज समजावून घ्यायचा प्रयत्न कर ना. जे लग्न ताईसाठी एक सोहळा होता तेच लग्न माझ्यासाठी एक मरण होऊन बसलेलं आहे. काय होणार आहे? तुमच्या आबरूचे धिंडवडे निघतील ना? असे कसे निघतील? मी सगळ्यांची माफी मागते, मला माफ करा, मला नका अडकवू याच्यामध्ये असं बोलते आणि चक्क सगळ्यांच्या एकामागोमाग एक माफी मागू लागते. तर तेव्हा एक बाई बास कर तुझी नाटकं असं म्हणून बकुळाला पुढं ये असं म्हणते आणि तिच्या आईलासुद्धा पुढे बोलावते आणि तिच्या आईच्या तोंडाला सुद्धा काळं लावायचं आहे असं म्हणून त्या सर्व बायका मिळून तिच्या आईच्या तोंडाला सुद्धा काळं लावू लागतात. आणि ती बाई बास झालं आता, नाका तोंडाच्या वरती पाणी गेलेलं आहे, तुम्हाला तर तीन तीन पोरी आहेत ना, पण एकीला सुद्धा धड संस्कार लावता आले नाहीत असं म्हणते. तर एक गावकरी एक मुलगी तर पळून गेली आहे आणि दुसरी पोरगी एवढी स्वार्थी आहे की घरच्यांसाठी एक पाऊल मागं घ्यायला सुद्धा तयार नाही असं बोलतो. तर दुसरा गावकरी बोलत काय बसला आहे, काळं फासा यांच्या तोंडाला असं ओरडतो. तर तेव्हा सर्व बायका पुढे येऊ लागतात. तर तेव्हा काव्या त्यांना अडवत असते. तर तेव्हा बकुळा मामी रडू लागते आणि काव्या वाचव मला, तुम्ही सगळे निघून जाल इथून, पण मला आणि माझ्या मुलींना गावभर तोंड झाकत फिरावं लागेल. काव्या नंदिनीमुळे माझ्या दोन्ही मुलींचं आयुष्य बरबाद होईल, वाचव मला असं म्हणते. तर तेव्हा ती बाई फक्त तुमच्या पोरींचं नाही तर गावातल्या सगळ्या पोरींचं आयुष्य बरबाद होईल, या गावामधून वरात जाणार नाही तर कुठलं मागणं सुद्धा येणार नाही असं म्हणते. तर तेव्हा एक गावकरी लग्नामधून पळून जाणं ही लहान गोष्ट नाही, याला फसवणूक म्हणतात आणि अशी फसवणूक करणाऱ्याला आम्ही सोडणार नाही असं ओरडतो. आणि दुसरा गावकरी ही सोयरीक होणार आहे का काढू तुमच्या सगळ्यांची गाढवावरून धिंड असं म्हणून धनंजयच्या दिशेने सर्व गावकरी जाऊ लागतात. तर तेव्हा काव्या त्यांच्यासुद्धा आडवी येते आणि खबरदार पुढे याल तर असं ओरडते. तर तेव्हा धनंजय काव्याला जोराने ओरडतो आणि तूच वाचवू शकतेस काव्या, प्लीज लग्नाला तयार हो असं म्हणून हात जोडतो. तर तेव्हा काव्या शांतच होऊन जाते. तर धनंजय चक्क खाली गुडघ्यावरती बसतो आणि काव्याचे पायच पकडतो. तर तेव्हा काव्यासुद्धा खाली बसते आणि बाबा तुम्ही हे काय करत आहे असं म्हणते. तर तेव्हा धनंजय काव्या हे माझ्या आईचं नाव आहे, आयुष्यभर माझी ढाल बनून जगली ती माऊली, स्वतः त्रास सहन केला पण माझ्यावरती कधीसुद्धा संकट येऊ नाही दिलं, माझ्या सुखासाठी खूप सोसलं तिने, म्हणून तिचं नाव मी तुला दिलेलं आहे, पण आज नियतीने तुला तिच्या जागी ठेवलेलं आहे हे मला माहिती आहे बाळा. जे मी आज तुझ्याकडे मागत आहे ना त्यांनी तुला खूप त्रास होणार आहे, तुझं आयुष्य पणाला लागेल, तुझी सगळी स्वप्न पुसली जातील, पण तुझ्या आईच्या कपाळावरचं कुंकू पुसलं जाण्यापेक्षा ती स्वप्न पुसली गेली ना तर चालेल ना तुला असं म्हणतो. तर तेव्हा मात्र काव्या एकदम शांतच होते आणि तेव्हा तिला जीवासोबत घालवलेले एक एक क्षण आठवू लागतात. तर तेव्हा धनंजय मला माहिती आहे आपल्या घराण्याची आबरूचं ओझं मी तुझ्यावरती टाकलेलं आहे असं म्हणतो.
आणि तो बघ ना, लग्नामधून पळून गेलेला मुलीचा बाप आहे. या वाक्याचं ओझं त्याच्यापेक्षा खूप जास्त आहे. मुलीचं लग्न होताना तेव्हा ती उंबरट्यावरती तेवत ठेवलेल्या पणतीसारखी असते. सासरचं माहेरचं घर उजळून टाकते. आणि काव्या, आज मोहिते आणि देशमुख यांचं घर वाचवण्याची संधी तुला मिळालेली आहे. मला माहिती आहे तुझ्या मनामध्ये खूप प्रश्न आहेत. आता या क्षणी आमच्या सगळ्यांच्या प्रश्नाचं उत्तर तू आहेस. मी दिलेल्या सवलतीवरती, आईने केलेल्या संस्कारावरती, तुझ्या ताईच्या चारित्र्यावरती शेकडो प्रश्न उठत आहेत आणि या सगळ्याचं एक खणखणीत उत्तर तू आहेस काव्या असं म्हणतो. आणि माझ्या लाडाची काव्या, माझ्या गुणाची काव्या, करशील ना हे लग्न असं विचारतो. तर तेव्हा काव्या रडूच लागते आणि बाबा असं काही करण्यापेक्षा मला मारून टाका तुम्ही असं म्हणते. तर तेव्हा धनंजय, बाळा याने प्रश्न सुटत नाहीत, नाहीतर मी स्वतःलाच अगोदर मारून घेतलं असतं ना. तू पार्थला ओळखतेस ना, विक्रम काका मानिनी सगळे खूप चांगले आहेत, त्या घरी तू सुखी राहशील आणि मी तुझ्यासाठी काही चुकीचा निर्णय घेईन का? देशमुखांच्या घरची सून व्हायला तुला नाही आवडणार का असं विचारतो. तर तेव्हा काव्या, देशमुखांची सून व्हायला आवडेल मला, मला काव्या पार्थ देशमुख नाही तर मला काव्या जीवा देशमुख व्हायचं आहे असं सांगते. तर ते ऐकल्यानंतर मात्र सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. तर तेव्हा धनंजय उठूनच उभा राहतो आणि काय बोलत आहेस तू हे असं म्हणतो. तर तेव्हा काव्या, हो बाबा हेच सत्य आहे, जीवाचं आणि माझं प्रेम आहे एकमेकांच्या वरती. बाबा मी खरंच खूप प्रेम करते जीवावरती, मी नाही जगू शकत त्याच्याशिवाय. आम्ही खरंच खूप सिरियस आहोत. जीवा इथं नेमकं नाही, तुम्ही सगळे इथं थांबा, मी जीवाला शोधून घेऊन येते असं बोलत असते. तर तेव्हा धनंजय, नाही तू कुठेसुद्धा जायचं नाहीस, तू इथून पुढे पाऊल बाहेर टाकलंस ना तर मी स्वतःला संपवून घेईन असं म्हणतो. तर तेव्हा काव्या रडू लागते आणि बाबा असं नका म्हणू ना, मी जीवाशिवाय नाही राहू शकत असं म्हणून जीवा असं जोराने ओरडू लागते. तर तेव्हा धनंजय, तू जर बाहेर गेलीस ना तर असं म्हणतो आणि चक्क बंदूक हातामध्ये घेऊन डोक्यालाच लावतो. तर ते बघितल्यानंतर सगळ्यांना मोठा धक्काच बसतो आणि चक्क धनंजय आपल्या डोक्यावरती गोळी चालवतो आणि खाली कोसळतो. तर तेव्हा काव्याला पडलेलं ते उघड्या डोळ्यांचं स्वप्न असतं आणि काव्या स्वप्नामधून बाहेर येऊन उठून उभी राहते आणि कोणासोबत काही न बोलता पुढं जाते. तर तेव्हा त्या बायका तिच्या तोंडाला काळं लावायसाठी पुढे येतात आणि गावकरी काट्या घेऊन तिच्या दिशेने येतात. तर काव्या तिथेच खाली बसते आणि हतबल होऊन जाते. तर मित्रांनो, आजचा भाग इथेच संपतो. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत दीपक नंदिनीला मंगळसूत्र घालणारच असतो, इतक्या जीवा तिथे पोहोचतो आणि त्याचा हात धरून त्याला जोराने मारतो आणि त्यानंतर नंदिनीला चल लवकर, तुमच्या लग्नाचा मुहूर्त नको चुकायला असं म्हणून तिला खेचत घेऊन जाऊ लागतो. तर इकडे मात्र काव्या आणि पार्थचं लग्न सुरू होतं आणि त्यांची सप्तपदीसुद्धा पूर्ण होते.
तर तेव्हा जीवा जोराने गाडी चालवत नंदिनीला लग्न मंडपात पोहोचवतो आणि ज्यावेळेस ते दोघे आत येतात तर तेव्हा पार्थ काव्याला मंगळसूत्र घालत असतो. तर ते बघितल्यानंतर त्या दोघांना सुद्धा जोराचा धक्का बसतो. तर मित्रांनो, असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.